जगातील सर्वात उंच मानवनिर्मित असणाऱ्या बुर्ज खलिफापाशी आता मी उभा आहे आणि माझ्या मागे दिसतोय तुम्हाला बुर्ज खलिफा आणि बुर्ज खलिफाच्या ह्याच दुबईच्या भूमीत रंगला आहे तो आशिया करंडकचा अ, क्रिकेटचा स- क्रिकेटचा थरार. आणि ह्याच अ, थरारामध्ये पाकिस्तान विरुद्ध भारताच्या एक दोन नव्हे तर तीन मॅचेस व्हायची शक्यता आहे. आणि निश्चितच येत्या रविवार हा सुपर संडे असणारे, हाय व्होल्टेज ड्रामा असणारे. अ, भारत आशिया करंडक स्पर्धेत अ, पाकिस्तान विरुद्ध झुंजणार आहे. आणि निश्चितच भारताची सुरुवात दमदार झाली आहे. विजयी सलामी भारतीय संघाने दिली आहे. त्यामुळे ह्या अ, आशिया करंडकमध्ये खऱ्या अर्थाने भारत पाकिस्तानचा असा ऐतिहासिक असा अ, अ, क- स्पर्धा ही रंगणार आहे. कारण की अ, क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान हे देश अ, तीनदा एकमेकांसमोर येणार आहे. खरं तर एक विजयाची ऐतिहासिक अशी हॅट्रिक ह्या दुबईच्या भूमीत दिसणार आहे. आणि एक हा खरं तर आशिया करंडकचा बुर्ज खलिफा कोण सर करणार हाच खरं तर म- सवाल सगळ्या क्रिकेट प्रेमीसमोर आहे. पण भारतीय संघाने पूर्णपणे तयारी केली आहे. भारतीय संघाचा जो दम हा भारता निश्चित भारतीय संघाच्या पूर्णपणे शक्तीनुसार भारतीय संघ उतरला आहे. विशेष म्हणजे अ, आपण जर वर, अ, आशिया करंडकचा किंवा टी ट्वेंटीचा इतिहास पाहिला तर त्या निश्चित त्या त्या स्पर्धेत भारताने आत्तापर्यंत अ, भारताचंच पारडं जड राहिलेलं आहे. त्यामुळे अ, दुबई इंटरनॅशनल मैदानात होणाऱ्या या लढतीकडे सगळ्या जगाचं लक्ष असणार आहे. जर इथलं वातावरण म्हणाल तर अ, चाळीस डिग्री सेल्सिअस आहे. अ, त्याचा परिणाम भारतीय संघावर होण्याची शक्यता कमी आहे, कारण की भारत अ, स्पर्धे अगोदर आठ दिवस आलेला आहे. भारताने कसून सराव केलेला आहे आणि निश्चितच जो भारताचा फॉर्म आहे, निश्चितच चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आपण अ, पाकिस्तानला हरवलं होतं. अ, भले ह्यापूर्वी जो एशिया करंडक झाला होता त्यामध्ये अ, पाकिस्तानने आपल्याला हरवलं होतं आणि आपला आव्हान संपुष्टात आलं होतं. तो पराभवाचा बदला घेण्यासाठी पण टीम इंडिया ह्या दुबईच्या मैदानात उतरणार आहे. आणि खऱ्या अर्थाने अ, क्रिकेटचा एक अद- अ- अद्भुत असा सोहळा ह्या दुबईच्या मैदानात अ, पाहायला मिळणार आहे. अ, ह्या रविवारी चौदा तारखेला, त्यानंतर एकवीस तारखेला पुन्हा एकदा सु- अ, सुपर फोरमध्ये भारत पाकिस्तानची लढत होणार आहे. आणि त्यानंतर जर हे दोन संघ अ, क्रमवारीत अ, अग्रस्थानी राहिले तर दोन्ही संघही पुन्हा एकदा अ, अंतिम सामन्यात दिसेल. त्यामुळे एक दोन नव्हे तर तीनदा असा हा भारत पाकिस्तानचा थरार ह्या दुबईच्या भूमीत पाहायला मिळणार आहे. आणि एक अशी अद्भुत अशी क्रिया पर्वणी असणार आहे. आणि हे जर भारताने यश मिळवलं तर एक नवा इतिहास असेल ह्या बुर्ज खलिफाच्या भूमीत भारताने नोंदवलेला. संजय दुधाणे, दुबई.